तर आजच्याला आपण खेकड्याची रेसिपी करणार आहे. त्यासाठी खेकडे साफ करावं लागणार आपल्याला. खेकडे पण आहे आपल्याकडे. तर सर्वप्रथम आपल्याला खेकडे साफ करायचे.
त्याला गईला कुठं टाकलाय? खाता खाताचं डोकं पुसलं ना.
बोल बरं. तर भावांनो खेकडे असे ह्या पद्धतीने फोडायचे, झापडी काढायची अशी आणि आतमधलं मटेरियल व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मागली पकडी एक काढायची. वांग साफ धुवायचे भावांनो, एकदम खतरनाक.
बनवायचं बस का? हे कांदा, बाजरी, मसाला पुड्या, कोथिंबीर, मीठ, हळद, अजून काय पाहिजे मग?
घरगुती मसाले.
हा, मग त्याची
हळद टाकली आपण आधी.
हम्म तिकडे आहे इकडे माझ्याकडे. अरे
हम्म. तर भावांनो हे खेकड्याच्या आतमधले पिवळं आहे मेंदू मेंदू ते सांगायचं राहील तुम्हाला. हे आपले खेकडे घ्यायचे आता. आधी मिठाचे बनवणार आहे पप्पू.
दोन दिवस लय लाईटीने येड्यात काढलं बाई. ह्या बघून खेकड्याची भाजी हड्डी.
तर मस्त अशी रेसिपी होणार आहे भावांनो. व्हिडिओ पुरा बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
मित्र
मिठाचे खेकडे भावांनो कडकमध्ये शिजलेले. क्वालिटी बघा, क्वालिटी.
पोराला उठून दिलं तरी बी हिचं रडायचं भारी. ताट आणले का आपले? कोण नेलते? चपली. अयो अयो अयो
याला
साबण दळण एकच नेलता का?
तिखट नाही खायचं पुरी थोडं.
कांदा घेतो आपला दोन्ही
हो काय पुढे एक कांदा होता.
चालता येईल.
खराब आहे.
हाय होय.
तर आमच्या भावाने जवळ वेळ पण कालवली
अरे किती मसाला आहे मसाला
हा इकडं
खेकड्याची वाट बघत बघत. तर मसाले बघा, घरगुती मसाले. घरगुती म्हणतोय कोणता आहे?
कांदा लसूण.
कांदा लसूण, आंबारी कांदा लसूण मसाला.
तुषार वडापाव लय गरम होता.
एवढे मसाले घेतलेले.
हा
वडा
आता आपल्याला मसाले टाकायचे याच्यामध्ये.
आता काय तीर मारलाय त्यांनी, त्याला भेटायला जायला
नाव नव्हतं
मग असं ना आता नाव ठेवत होतं मग माहिती
जर्किंगच नाही शिल्पीच्या मापात आणली वाडी.
नाही
का, असं गाव नाव ठेवलं होतं, गावात बदनाम.
शटरवाल्या का बाई
तुषार वालाच नव्हता आला.
नव्हता.
तुमच्या चटणीतलं किती नाव ठेवायचं
आई शिवला लाख रुपये त्यांना बोलव तरी त्याला.
थांब ग.
का?
हा
काय हा
काम करत काम भारी केलं.
मेथीची भाजी सस्ती होती.
आणली.
नाही
स्वस्ती होती असं
वाड्या काकाच्या इथून आणू उद्या भाजी.
व्हिडिओ मध्ये आवाज येतोय तुझा.
त्याचा व्हिडिओ चाललाय.
केला काय केला
ते गावरान कोंबड्याच काय
हा, गावरान कोंबडा.
बैल ते आलते तवा आलं शेअर करा. दादा
हे.
मिक्सरची भांडी नाही बाय आत्या.
मसाला झाले ना पप्पू टाकून.
भाजी पुरण का?
हा माशाच नाही का ग बाई, पाणी टाक.
चिलापी पण आहे.
वाढ वाढ पालन जातो परत.
हा वाढी तुम्ही एकदा.
माणसं काय नुसते खेकडेच खातात आणि तुषारला रस्सा रस्सा वाडा.
तुषार इकडे वाढ वाढ लागला.
तर आता मस्त शिजून द्यायचं. वरून आपण कोथिंबीर टाकलेली आहे. भावांनो उकळी येते, अजून आपण शिजून देणार त्याला मस्त मध्ये. तर आपली भाजी शिजलेली आहे.
हाय ना.
तुषार
किती इंची?
येस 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 चालू
तर आपण आता खाली घेतलेले.
ही इंटेकचे कसं काय बरं?
अं, वरगाळा
ते चांगलं आहे. लॅपटॉपचं स्क्रीन ते लॅपटॉप कम्प्युटरला असतात ओके सर.
हम्म.
ओके बघ.
सोळा हजार किती किती?
चाळीस चाळीस डायरेक्ट.
चांगलं.
शिजलेलं आहे भावांनो एकदम ओके मध्ये.
जर्सी.
खेकडा नांग्या
त्या ताटलीत देऊ का तुला?
एक नंबर.
आणि गरम झाला.